कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटीफिकेशन लवकर काढण्यात येईल. पत्रकार सन्मान योजनेच्या अटी देखील शिथिल करण्यात येतील, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पत्रकारांच्या दहा संघटनांनी एकत्र येत स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचच्या वतीने मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. यावेळी जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भातील आक्षेप आणि शंकांच्या संदर्भात सह्याद्रीवर बैठक घेण्यात आली. बैठकीस गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीच्या अखेरीस मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी पत्रकार संरक्षण कायद्याचा मुद्दा उपस्थित केला. पत्रकार संरक्षण कायदा झाला, पण कायद्याचं नोटीफिकेशन निघाले नसल्याने राज्यामध्ये कायदा अंमलात आलेला नाही, ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी लगेच नोटीफिकेशन काढण्याची सूचना गृहसचिवांना केली. पत्रकार सन्मान योजनेचे नियम अत्यंत जाचक असल्याने बहुसंख्य ज्येष्ठ पत्रकार या योजनेपासून वंचित झाले आहेत. तेव्हा नियम शिथिल करण्याची मागणी एस एम देशमुख यांनी केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी त्या संबंधितच्या सूचना संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना दिल्या. पत्रकारांच्या दहा संघटनांच्या मंचचे तसेच मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त मार्गदर्शक एस एम देशमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीस आश्वासन देऊन संबंधित अधिकारी, विभाग प्रमुख यांना सूचनादेश देत ग्वाही दिल्याबद्दल हुतात्मा राजगुरू पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष अर्जुन मेदनकर, उपाध्यक्ष सोमनाथ बंडाले, जिल्हा प्रतिनिधी राजेश नागरे, अमर गायकवाड आदी पदाधिकारी यांनी सर्वांचे अभिनंदन करून निर्णयाचे स्वागत केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.